नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली छत्तीस क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली चार हजार नग. कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले तीन रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली दहा क्विंटल. कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले नऊशे रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार पाचशे नग. कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख बत्तीस हजार चौऱ्याण्णव नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार एकशे पंच्याहत्तर नग. कमीत कमी दर आले आठ रुपये, जास्तीत जास्त दर आले बारा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार तीनशे नग. कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली एकवीस हजार क्विंटल. कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली एक हजार चारशे पन्नास नग. कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली एकोणतीस क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली तीन हजार दोनशे सदुसष्ट नग. कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले पाच रुपये. धन्यवाद.